solapur शहर म्हणजे स्मार्ट सिटी. स्मार्ट सिटी अंतर्गत solapur शहराची व्यवस्था पाहू शकता आपण. solapur शहरात अनेक ठिकाणी पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी बाहेर जाण्यासाठी कुठलाही मार्ग नसल्या कारणाने रस्त्यावर पाणी थांबून आहे. अशी स्थिती solapur शहरातील गुरु नानक चौक ते कुमठा नाका या मार्गावर दिसत आहे. गुरु नानक चौक ते कुमठा नाका हा रस्ता डांबरीकरण आणि मजबूतीकरण काही दिवसापूर्वी करण्यात आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निधीतून हा रस्ता तयार करण्यात आलेले आहेत. महिना झाला नाही हा रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाच्या साहित्य वापर केल्यामुळे रस्ता पूर्ण खराब होत असताना दिसत आहे. रस्त्याचे मेजरमेंट न करता रस्ता वाकडा तिकडा तयार झालेले आहेत, परंतु रस्ता धोकादायक बनला आहे. आपण पाहू शकता ही स्थिती गुरु नानक चौक ते कुमठा नाका या मार्गावरील सिंधी कॉलनीच्या समोर आहे. गेल्या 4 ते 5 दिवस पाऊस पडल्यामुळे रस्त्यावर पाणी साचलेले आहे. हे पाणी बाहेर जाण्यासाठी किंवा ड्रेनेजमध्ये सप्लाय करण्यासाठी कोणतीही व्यवस्था महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी केली नाही आणि करत नाही. अनेकदा त्यांना याबाबत सूचना दिली असताना सुद्धा त्यांनी याकडे डोळे झाक केली आहे. आजूबाजूला 2 झोन कार्यालय आहे. एक झोन साधू वासवानी आहे आणि मागे उजनी कॉलनीत एक झोन आहे. या झोनचे दोन्ही अधिकारी कर्मचारी याच रस्त्याने जाताना दिसत आहे, परंतु त्यांनी याकडे अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळे हा रस्ता धोकादायक बनला आहे. नागरिकांना सूचित करतो की सदर रस्त्यावर ज्या ठिकाणी पाणी साचलेले आहे त्या पाणीच्या आत भले मोठा खड्डा आहे. या खड्ड्यात गाड्या घेऊन जाताना हा खड्डा दिसत नाही, त्यामुळे अनेक नागरिक या खड्ड्यात पडत आहे. आतापर्यंत 50 ते 60 लोक या खड्ड्यात पडलेले आहेत. काही लोकांचे हाड तुटलेले आहे, काही लोकांना दवाखान्यात घेऊन गेलेले आहेत. अशी स्थिती solapurची निर्माण झालेली आहे.
रोड बनवताना त्यांना माहित होतं की इथं सर्व गाळा आहेत. रोड बनवण्याच्या अगोदर त्यांनी हे सर्व बघायला पाहिजे होतं. आम नागरिकांना खूप त्रास होतो. काल तर 2 जण खाली पडले, आम्ही उचलून त्यांना, हा आत्ता पडले, आता दवाखान्याला घेऊन गेलो आम्ही काल रात्री.
मग इथे झोन कार्यालय आहे, माजी झोन कार्यालय आहे, हे काय बोलत नाही का?
कानाडोळा करतात साहेब त्यांनी. कोण करायचं त्यांना सांगितलं तर तिने म्हणते त्या झोनला आहे, तिने म्हणते त्या झोनला आहे, अधिकारी नाही आहे, असंच आहे.
मग इथला नगरसेवक नाही का? माजी नगरसेवक कोणी नगरसेवक पुढारी वगैरे फक्त मत घेण्यासाठी येतात का?
आता काय सर्व नगरसेवक वगैरे कोण नाही सध्या आता. हो, असं आहे सर. आणि नेमकं सांगायचं का उद्देश माहित आहे का सर? इथं एवढं मोठा अपघात होतं, लाईटचं डीपी आहे, काय बरं वाईट झालं काय झालं तर कोण याची जबाबदारी? फक्त काय प्रशासन झोपा काढायला लागलं का काय? तसंच कुर्बान हुसेन नगरमध्ये बघा, तिथं घाणीचं पूर्ण साम्राज्य आहे, कचरा तिथं तसंच पडलेला आहे, तुम्ही तिथं बघा सर्व. दुसरं, ह्या रस्त्याच्या संदर्भात या आयुक्त एवढं सांगतो की याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर जे काम केलेलं आहे आणि जे याच्या संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावे आणि तुरंत हे जे घाण पाणी आहे, जे पाणी थांबतंय ते थांबवण्यात यावे.
या रस्त्यावर भले मोठा खड्डा असल्यामुळे आणि वरील पाणी असल्यामुळे ते दिसत नाही, त्यामुळे समोरची हे ताई आहे या रस्त्याच्या कडेला राहतात, त्यांनी नागरिकांना त्याचा बचाव करण्यासाठी त्यांनी एका बांबू किंवा दगड किंवा एका टायरच्या एक इशारा दाखवून त्यांनी ठेवलेले आहे की या ठिकाणी जाऊ नका आणि दुसऱ्या रस्त्याने जावा किंवा बाजूने जावा असा इशारा ते देत आहेत. हे बघा, त्यांनी बांबू आणलेले आहेत. हे बांबू ठेवून नागरिकांना इशारा देत आहेत की या ठिकाणी जाऊ नका, इथं भले मोठा खड्डा आहे, खड्ड्यात पडले की तुमचा जीव जाणार किंवा तुमचे हातपाय तुटणार, असे या ताईचे संदेश आहे. आणि त्याप्रमाणे इथे समाजसेवक आणि काही कार्यकर्ते सुद्धा टायर, दगड असे ठेवून नागरिकांना इशारा दाखवत आहेत.
आम्ही
त्यांनी याकडे जातीने लक्ष देऊन लोकांना धोका होण्यासाठी त्यांनी वाचवत आहे. ते बघा, तुम्ही यापूर्वी पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे.
हो हो,
किती दिवस झाला हा प्रकार चालू आहे?
आता जवळजवळ 15-20 दिवस झालं. ह्याच्या अगोदर असंच पाणी थांबलं होतं. तर आम्ही रात्री माझ्या सुनेला घेऊन आम्ही सगळेजण वाशे टिपा वगैरे ठेवून रस्ता बंद केला होता, प्रत्येकाचे प्राण वाचू दे म्हणून. पण नंतर मी 5 नंबर झोनच्या साहेबांना सांगितलं तर तो काय आमच्याकडे नाही, 8 नंबर झोनला सांगा म्हणले. मग 8 नंबर झोनचे आले, येऊन मग त्यांनी थोडीशीच भर टाकली आणि निघून गेले.
काही उपयोग झाला नाही त्याचा. व्यवस्थित काम केलेच नाही त्यांनी, भर व्यवस्थित टाकलेलंच नाही. आता सकाळपासून 2 दिवस झाला सारखे ते म्हातारे वृद्ध माणसं पडायला लागलेत, सगळ्यांना लागायला लागले, तरी देखील त्या महानगरपालिकेचे लक्ष नाही. तुम्ही काही करून आजच्या आज ही उपक्रम केला पाहिजे.
महानगरपालिकेचे एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आदेशानुसार या ठिकाणी मागे गाडी येत आहे. त्या गाडीमध्ये खडी आणि मुरुम असल्याने सदर खड्ड्याच्या ठिकाणी ते भरमध्ये टाकणार आहे. तात्पुरता या नागरिकांना बचाव होण्यासाठी, नागरिकांना एक दिशा मिळावा म्हणून हे प्रकार त्यांनी केलेले आहे. मुरुम टाकून नागरिकांना सेवा देत आहेत. पाणी कमी झाल्यानंतर रस्त्याची दुरुस्ती करू असे आश्वासन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आपण पाहू शकता. Bureau report, Zamzam news India.